नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी लहान मुलांना आवडेल अशी केकची रेसिपी शेअर करणार आहे. फक्त 3 पदार्थ वापरून हा केक तयार करता येतो. चला तर बघूया. प्रथम एका बाउलमध्ये एक पूर्ण ओरिओचं बिस्किटचं पॅकेट घेतलं, क्रीम साईडला करून घेतली आणि बिस्किटं मिक्सरला लावून घेतली. बिस्किटांची पावडर चांगली करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर टाकली. आणि 1 कप दूध थोडं थोडं टाकून बॅटर चांगलं मीडियम करून घेतलं. आणि वरून 1 पाऊच इनो पॅकेट टाकले. आणि परत मिश्रण पुन्हा एकदा चांगलं ढवळून घेतलं. आता हे बॅटर एका वाटीमध्ये टाकलं आणि नंतर त्यामध्ये एक छोटासा चॉकलेटचा तुकडा ठेवला आणि पुन्हा वरून दुसरं बॅटर ओतलं. आणि पॅनमध्ये बेक करायला 30 मिनटं मंद आचेवर ठेवून दिलं.
अशा प्रकारे आपला केकचा बेस तयार झाला आहे. नंतर एका बाउलमध्ये चॉकलेट मेल्ट करून स्प्रेड केला आणि वरून आणि बिस्किटांचा चुरा वरून टाकला. अशा प्रकारे आपला केक तयार झाला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.